नमस्कार, मी डॉक्टर निशा रोकडे, वैद्यकीय अधिकारी, PHC Bhalwani येथे कार्यरत आहे. आपण भाळवणीमध्ये 2010 रोजी बिनटाक्याचे कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेचा कॅम्प झाला होता. त्यानंतर कमीत कमी 15 वर्षांनी हा कॅम्प आपल्याकडे परत एकदा राबवण्यात आलेला आहे. या बिनटाका शस्त्रक्रियेमध्ये जवळपास 14 लाभार्थ्यांनी लाभ घेऊन यशस्वीरित्या शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्यांची. कोणत्याही पेशंटला काही तक्रार नाही आहे. शिबिरासाठी आपण जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून इमर्जन्सीमध्ये परवानगी मिळवली होती आणि त्यानंतर 4 दिवसामध्ये आपण हा कॅम्प राबवला होता. याच्यामध्ये आम्हाला पूर्ण ग्रामपंचायत आणि सर्जन डॉक्टर नंदकुमार शिंदे सर यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलं आणि पूर्ण संपूर्ण PHCचा स्टाफ आणि इवन गादेगाव PHC अंतर्गत एक्सपर्ट स्टाफ आम्ही पहिल्यांदा कॅम्प असल्यामुळं मागवण्यात आला होता आणि एकदम छान असा कॅम्प आणि इथून पुढं पण दर महिन्याला कॅम्प होईल याची शाश्वती मी देते.